नमस्कार. प्रथमतः आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आमचे चॅनल आहे राजकीय बोल हे नावाने चॅनल आहे. हे ग्रामीण भागातलं एक शेतकरी पुत्र असणारा पुत्राचं हे चॅनल आहे आणि आमच्या चॅनलवर आता उद्याच आज मतदान काही ठिकाणी राहिलं होतं, त्यानुसार वीस तारखेला मतदान झालं आणि उद्या निकालाची प्रतीक्षा सर्वांनाच आहे. आपण तर पाहत असेल चॅनलवर मोठमोठे की एक्झिट पोल या माध्यमातून पाहिले, जनतेचा कौल कुणाच्या बाजूला लागेल याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चासत्र चालू आहे. परंतु ग्रामीण भागातलं आज आजही पाहिलं तरी शहरी भाग आणि ग्रामीण भाग हा वेगवेगळ्या भूमिकेत आणि वेगवेगळ्या तिथल्या स्थानिक परिस्थितीवर हा राजकीय अस्तित्व अवलंबून असते किंवा तिथल्या स्थानिक नेत्यावर अवलंबून असतो. तो नेता कुठल्या पक्षाच्या बाजूनं जातो आणि कुठल्या पक्षाचा उमेदवार दिलं जातं आणि त्यानुसार उमेदवारीवर पूर्णपणे सर्व काही अवलंबून असतं. त्याप्रमाणे पाहिलं तर आपण मराठवाड्यातला आपण साधारणतः मराठवाड्यातला विचार करू. प्रथमतः सर्वांना एक विनंती आहे की जय पराजय होतच असतो, विजय झाला तर जास्त म मातू नका आणि पराभव झाला तर कुठं खचू नका, पुन्हा तयारीला लागा आणि त्या पद्धतीनं आपण राजकारण करा. त्यातल्या त्यात कार्यकर्त्यांना विनंती आहे की कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रक्षोभक काही करू नये, कारण की उद्या आपल्याला एकमेकांना सर्वांना मिळून मिसळून राहायचं आणि समाजामध्ये एक एकी राहावी आणि लोकशाही अशी चांगल्या पद्धतीने नांदावी याची अपेक्षा आपण सर्व जागरूक मतदाराकडून आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आता येऊ आपण मराठवाड्यात. मराठवाड्यात प्रामुख्याने पूर्वाश्रमीचं प प्राबल्य जर पाहिलं असेल तर मराठवाड्यामध्ये शिवसेनेला मोठ्या प्रमाणात उभारी घेतली होती, परंतु शिवसेनेचे दोन छकलं दोन तुकडे झाले, एक शिवसेना आणि उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना अशा पद्धतीने. परंतु आजचं जर आपण मराठवाड्यातलं जर विश्लेषण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये शिंदे सेनेला म्हणजेच शिवसेनेला, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला कुठंतरी डावलण्याचा प्रयत्न मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला आणि अशा ठिकाणी लढती ही शिवसेना विरुद्ध भाजप म्हणजे सत्तेमध्ये असणाऱ्या दोन पक्षामध्येच मोठ्या प्रमाणात लढत पाहायला आपल्याला भेटली. काही ठिकाणी स्थानिक आघाड्या झाल्या आणि त्यावेळेससुद्धा भाजपने काही ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. उदाहरणार्थ आपण पाहायचं असेल तर परंडासारखी नगरपालिका असेल, जिथे की तानाजी सावंत एकाकी झुंज देत होते, एकाकी लढत होते आणि त्या ठिकाणी सुजितसिंह ठाकूर असेल व इतर पक्षांनी शिवसेनेचे विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांना पाठिंबा दिला आणि त्या माध्यमातून ही निवडणूक एक स्थानिक आघाडीच्या माध्यमातून लढली गेली. त्यानंतर आपण मराठवाड्यातल्या इतर प भाग सुरुवातीला संभाजीनगरमध्ये पाहू. संभाजीनगरमध्ये जर विश्लेषण करायचं असेल तर संभाजीनगरमध्ये पैठण यासारखी निवडणूक असेल. पैठणला एकदा पुन्हा आमदारकीसारखीच निवडणूक होणार आहे, कारण की तिथं आमदारकीला उभारलेले दत्ता गोर्डे हे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं नगराध्यक्षपदासाठी आजमावत आहेत. ते पूर्वाश्रमी बी नगर अध्यक्ष होते आणि त्या माध्यमातून त्यांनी पूर्णपणे पैठण नगरीवर मोठ्या प्रमाणात प्रभुत्व असणार आहे आणि तिथं खरी कसोटी आहे ते संदीपान भुमरे आणि त्यांचे पुत्र विलास बापू भुमरे यांच्यामध्ये, कारण की विलास बापू भुमरे हे आमदार आहेत आणि संदीपान भुमरे हे खासदार आहेत आणि एकेकाळी पालकमंत्री असणारे ते स्वतःचा गड कशा पद्ध पद्धतीने शाबूत होतात किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पैठण नगरीची सत्ता हस्तगत करतात हे सुद्धा महत्त्वाचा कौल असणार आहे. या नगरपालिकेमध्ये खरी उत्सुकता राहणार आहे आणि पूर्णपणे छत्रपती संभाजीनगरचं लक्ष या नगरपालिकेवर राहिलेलं आहे. दुसरी नगरपालिका फुलंब्री असेल, त्यामध्ये ही खरी लढत आहे. पक्ष वेगवेगळे असले परंतु उमेदवार तेच आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच ती एकमेकाच्या लढती आहेत. त्यानंतर गंगापूरसारखे असेल, प्रशांत बंब असतील, सतीश चव्हाण असेल यांच्या माध्यमातून सुद्धा ही निवडणूक खरी ठरणार आहे. या माध्यमातून जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात युती झाली नाही आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मताचं विभाजन होऊन शेवटच्या क्षणाला कशा पद्धतीने निकाल लागतो हा सुद्धा महत्त्वाचा आकार हे लोकशाहीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. परंतु ह्या निवडणुकीचा जर आपण जर पूर्णपणे विचार पाहिला असेल तर लोकशाहीला अशोभनीय असणाऱ्या घटना मोठ्या प्रमाणात या मराठवाड्यातसुद्धा घडलेल्या आहेत. आपण पाहिलं असेल केससारख्या ठिकाणी असेल किंवा परळीसारखे असेल किंवा गेवराईसारखे असेल, अशा ठिकाणी इलेक्शनच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात भांडण तंटे झाले आणि मोठ्या प्रमाणात कायदेशीर बाबीसुद्धा हे आल्या. त्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. उदाहरणार्थ ही झाली छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर बीडमध्ये पाहूया. बीड बीडमध्ये क्षीरसागर कुटुंबापाशीच फिरत राहणारी नगरपालिका पुन्हा एकदा क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागरच अशा पद्धतीने लढ झालेली आहे. जे की योगेश क्षीरसागर असतील त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ह्या मराठवाड्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपण पूर्णपणे पाहिलं असेल तर ऐनवेळी भाजपने सर्व उमेदवार आयात केले आणि आयात केलेल्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात उमेदवारी देऊन मोठ्या प्रमाणात पक्षवाढीसाठी प्रयत्न केला आणि इथं एकनाथ शिंदे यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्नसुद्धा मोठ्या प्रमाणात केलेला आहे. गेवराईमध्ये असेल पवार विरुद्ध पंडित यांच्यामध्ये झुंज असणार आहे. ती सु तीसुद्धा निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. परळीमध्ये धनंजय मुंडे विरुद्ध आत्ताच देशमुख यांनी प्रवेश केला आणि देशमुख राष्ट्रवादी शरद पवार पक्षाशी पक्षाकडून लढत आहेत. त्यांच्यात सुद्धा ती लढत महत्त्वाची ठरणार आहे. तिथं शिंदे सेनेनं युती केलेली आहे आणि एक बिनविरोध जागासुद्धा आलेली आहे तिथे त्या त्या नगरपालिकेमध्ये. बीड असेल, गेवराई असेल, आपण पाहिलं असेल तिकडं आष्टीमध्ये सुरेश धस यांची प प्रतिष्ठापना लागलेली आहे. त्या माध्यमातून सुद्धा प्रकाश सोळंके असतील, माजलगाव धारूर या ठिकाणी जातीय विचार केला तर तिथले ऐनवेळी निकाल कसे फिरतील हे सांगता येणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे मुस्लिम मतदार होते, मुस्लिम मतदार हे शरद पवार यांच्या पक्षाशी असणारे अजित पवारकडे वळतात का शरद पवार किंवा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये कुठं विभागली जातात त्यावर सुद्धा निकाल अवलंबून राहणार आहे. त्या माध्यमातून तिथले स्थानिकचे नेते असतील त्या स्थानिकच्या नेत्यावर सुद्धा या निवडणुकीचा निकाल अवलंबून असेल. हे पहा, माजलगाव झालं असेल, बीड आहे, गेवराई आहे, आष्टी आपण पाहिलं. त्यानंतर आपण पिऊ जालनामध्ये. जालन्यामध्ये तर पूर्णपणे भाजपने एकाकी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी उमेदवारी देऊन पूर्णपणे जागा लढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून सुद्धा निवडणूक कशा पद्धतीने होते आणि ऐन टायमाला निकाल कसे फिरतात. इथं मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचासुद्धा मराठा आंदोलनाचा इफेक्ट जाणवणार आहे. त्या माध्यमातून सुद्धा निकाल ऐनवेळी कशा पर पद्धतीने फिरतात किंवा मतदार कशा पद्धतीने कुठे वळले जातात हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि त्या माध्यमातून ऐन वेळेस निकाल कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल तर पैशाचा महापूर आलेला आहे. आपण तर आजच पाहिलं असेल, हे लोकशाहीला कुठेही शोभनीय नाही. आज पाहिलं असेल की काही मतदार डांबून ठेवते. हे निवडणूक आयोगाच्या मोठ्या प्रमाणात नामुष्की आहे आणि निवडणूक आयोगाला हे गालबोट लागण्यासारख्या गोष्टी आहेत. ह्यासुद्धा मोठ्या प्रमाणात ऐनवेळेस पैशाचा उहापोह झाला आणि त्या माध्यमातून सुद्धा ऐनवेळेस मतदार कुठल्या पक्षाला मतदान देतील हे सुद्धा निकालानंतरच कळेल. एक्झिट पोल तर आपण पाहिलं असेल, एक्झिट पोलवर पूर्णपणे गोष्टी अवलंबून राहत नाहीत. आपण पाहिलं असेल की विधानसभेचा एक्झिट पोल असेल किंवा लोकसभेचा एक्झिट पोल असेल, या माध्यमातून सुद्धा आपण एक्झिट पोलचे निकालसुद्धा उलटे वारे फिरू शकतात आणि ऐनवेळेस कशा पद्धतीने काय होईल हे काहीच सांगता येत नाही. जालना झालं, लातूरमध्ये लातूरमध्ये सुद्धा काही नगरपालिकेच्या निवडणुका हा आज वीस तारखेला मतदान होतं. रेणापूर असेल, निलंगा असेल, निलंगामध्ये अभय साळुंके विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर यांच्यामध्ये असणारी एक राजकीय विरोध प्राणप्रतिष्ठा लागलेली आहे त्यांची मोठ्या प्रमाणात की सत्ता कुणाची आहे याच्यासाठी संभाजी पाटील यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी निलंगा नगरपालिकेची निवडणूक जिंकणे ही ठरणार आहे. तर आणि भविष्यासाठी अभय साळुंके यांना ही निवडणूक जिंकणे, कारण की यानंतर लागलीच जिल्हा परिषदेच्या निवडणूक होणार आहे आणि ग्रामीण भागातलं सुद्धा मतदान होणार आहे. त्यामुळे शहरी भागात ज्याचं प्रभुत्व त्याला ग्रामीण भागात अस्तित्व टिकवण्यासाठी थोडाफार का होणार फायदा होणार आहे. त्यामुळे सुद्धा अमित देशमुख असतील अमित देशमुख असतील धीरज देशमुख असतील आणि दिलीपराव देशमुख यांनी पूर्णपणे कष्ट घेऊन, कारण की अनेक त्यांचे सवंगडी आज पक्ष सोडून चाललेले आहेत मोठ्या प्रमाणात. काहींनी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, विक्रम गोजमगुंडे असतील किंवा इतर नगरसेवकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या निवडणुकीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या जास्त होती आणि ऐनवेळी उमेदवारी नाही भेटल्यामुळे सुद्धा काही इतर पक्षामध्ये सुद्धा गेले होते. त्या माध्यमातून सुद्धा तिथल्या निवडणुका, औशाची निवडणूक असेल तिथंही मोठ्या प्रमाणात बसवराज पाटील असतील किंवा अभिमन्यू पवार असतील यांचीसुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तिथलीसुद्धा निवडणूक कशा पद्धतीने होते आणि निकाल ऐनवेळेस कसं, इथेसुद्धा ओमराजे यांनी मोठ्या प्रमाणात जाऊन उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न केले आणि मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणासुद्धा तिथं राबवलेले आहे. त्यामुळं त्यांचाही प्रभाव कशा पद्धतीने पडतो आहे आणि मतदारामध्ये कशा प्रकारे हे होते. जास्ती ही लातूर झाल्यानंतर पुन्हा आपण धाराशिव जिल्ह्याकडे वळू. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात निवडणूक आहे, कारण की धाराशिव म्हटलं की चित्रविचित्र आघाड्या धाराशिवमध्ये पहिल्यापासून घडल्या जातात. आपण मागंही पाहिलं असेल की जिल्हा परिषदमध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांची युती झाली होती आणि एक एक वेगळीच युती मा महाराष्ट्राला पाहायला भेटली होती. त्या पद्धतीने उमरग्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारची युती झालेली आहे. काँग्रेस भाजप यांची युती झाली आणि त्यांच्याविरुद्ध शिंदे एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, अशा प्रकारे तिरंगी लढत तिथंसुद्धा झालेली आहे. त्या माध्यमातून सुद्धा तिथली निवडणूक वेगळ्या पद्धत. तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्स प्रकरणामुळे गाजणारी तुळजापूरची निवडणूकसुद्धा पिंटू विनोद पिंटू गंगणे विरुद्ध मगर यांच्यामधली ही लढतसुद्धा ही करणार आहे. तिथंसुद्धा खासदार ओमराजे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि आणि त्यांनी प्रचार यंत्रणेने मोठ्या मोठ्या प्रमाणात सहभाग केला घेतला आणि मोठ्या प्रमाणात उमेदवारासाठी कष्ट घेतलेले आहेत. कारण की इथंसुद्धा राणा जगजितसिंह पाटील विरुद्ध ओमराजे अशा प्रकारची झुंज पाहायला भेटणार आहे. जरी नगरपालिकेची निवडणूक असेल तरी परंतु पक्षासाठी मोठ्या प्रमाणात दोघांनी प्रयत्न केले जात, पक्षवाढीसाठी दोघांनी प्रयत्न केले. त्यानंतर धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये ऐनवेळेस शिवसेनेला एकाकी पाडलेला आहे आणि उमेदवारी द्यायच्या ऐनवेळेस ए बी फॉर्म न दिल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं युती वि विस्कटलेली आहे आणि त्या माध्यमातून सूरज महाराज साळुंके असतील किंवा सुधीर पाटील या असतील यांनी शेवटपर्यंत युती करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तिथं ऐनवेळेस पक्षाने भाजप या पक्षाने ही युती न किंवा जागा कमी दिल्यामुळे युती फिसकटली आणि मोठ्या प्रमाणात तिथंसुद्धा युती झाल्यामुळं भाजप तिथं एकाकी लढत आहे आणि तिथं विरोधात काही उमेदवार शिवसेनेचे आहेत आणि तिथं विरोधात म्हणलं तर शरद पवार आणि अजित पवार यांचीसुद्धा वेगळी युती आपल्याला या धाराशिवमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि इथंसुद्धा लढत रंगतदार लढत होणार आहे. तिथं काकडे विरुद्ध गुरव यांची लढत आहे. महिला उमेदवारासाठी ती नगराध्यक्षपद राखीव आहे आणि तिथली ही लढत. त्यानंतर आपण कळंबसारख्या नगरपालिकेमध्ये पाहू. कळंब एक बाजार मोठी बाजारपेठ असणारी नगरपालिका आणि उत्पन्नाचं स्रोत असणारी बाजारपेठ म्हणून ओळखली जाणारी कळंब नगरपालिकेमध्ये सुद्धा तिरंगी लढत पाहायला भेटणार आहे. तिथंही शरद पवार गट आणि अजित पवार गट यांची युती झालेली आहे आणि त्यांनी पूर्णपणे पॅनल टू पॅनल उभा केला आणि नगराध्यक्षपदासाठी मीनाक्षीताई भवर आणि शिवसेनेकडून सुनंदा शिवाजी कापशे हे नगराध्यक्षासाठी आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून श्री मुंदडा ह्या उभारले आहेत. तर अशा प्रकारे तिरंगी लढत आहे आणि मताचं विभाजन इथं कशा पद्धतीने होतं त्याच्यावर ह्या निकालाचा अवलंबून आहे. आय ऐन रंगात असताना हे निवडणूक आरोप प्रत्यारोपावर मोठ्या प्रमाणात गाजली आणि दोन्हीही पक्षाचे उमेदवार असतील, शिवाजी आप्पा कापशे असतील किंवा भवर असतील किंवा मुंदडा असतील, हे तिन्ही नगरपालिकेची सत्ता भोगणारे तिन्ही उमेदवाराच्या पत्नी या निवडणुकीमध्ये उभारलेल्या आहेत आणि त्या त्याप्रमाणे संजय मुंदडा यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले आहे. शिवाजी आप्पा कापशे यांची सर्व टीम मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणेमध्ये राबली आणि एक रंगतदार लढत जर धाराशिवमधली सर्वात जास्त रंगतदार लढत असेल तर ती कळंब या नगरपालिकेची होणार आहे. आणि कशा पद्धतीने निकाल ऐन टायमाला फिरतील हे कोणीही सांगू शकत नाही आणि कुणालाही या निकालाची विश्वासार्हता वाटत नाही की फिक्स सांगू शकत नाही. अशी ही नगरपालिका अशा प्रकारे तीन तिरंगी लढत होणार आहे. त्यानंतर आपण परांड्यामध्ये सुद्धा पाहणार आहोत. परांड्यामध्ये सुद्धा लढत दुहेरी आहे, परंतु पक्ष विभागलेले आहेत. एकीकडे तानाजी सावंत यांना विरोध म्हणून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी असेल, दोन्ही भाजप असेल यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार असणारे श्री रणजित विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, जे की माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र असणारे विश्वजित, त्यांच्याविरुद्ध जाकीर सौदागर अशी लढत होणार आहे. जाकीर सौदागर ही नगराध्यक्ष होते, परंतु आज ते शिवसेनेमध्ये आहेत आणि त्यांना तानाजी सावंत यांनी पूर्णपणे किल्ला लढवला आहे. तो किल्ला शाबूत राहतोय का पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जातोय, अशा पद्धतीने ही सुद्धा परांड्याची निवडणूकसुद्धा पाहणार आहोत. अशा पद्धतीने ह्या रंगतदार लढती झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणासुद्धा राबवलेल्या आहेत. या परांडा नगरपालिकेमध्ये पक्षाने सुद्धा सहभाग नोंदवला आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की या निवडणुकीमध्ये की सर्व पक्ष पक्षवाढीसाठी प्रयत्न केले आहेत. ऐनवेळेस अनेक पक्षांनी एकूणमेकाच्या पक्षाशी जुळवून घेतलेलं. उदाहरणार्थ असतील तर शरद पवार गट गटानं अजित पवार गटाशी युती केली आणि जुळवून घेतला आणि आपला उमेदवार दिला आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न केला. पक्ष संघटन व्यवस्थित करण्यासाठी प्रयत्न केला, कारण की जिल्हा परिषद असतील, महानगरपालिकेची निवडणूक असेल, याच्यात प्रभुत्व दाखवण्यासाठी या निवडणुकामध्ये आपल्या पक्षाचं योगदान किंवा आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे म्हणून पूर्णपणे प्रयत्न सर्व पक्षांनी केलेला आहे. पुनश्च एकदा उद्या निवडून येणाऱ्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा आणि पराजय झाल्याला खचून न जाता पुन्हा एकदा उभारी यावी आणि पुन्हा एकदा सामाजिक कार्यामध्ये आपला सहभाग राहावा. जास्तीत जास्त जनतेचे कामं आपल्या हातून घडावे, जे विजयी झाले त्यांच्या हातून बी घडावे आणि जे पराजय झाले त्यांनीसुद्धा विरोधी पक्षाची भूमिका सक्षमपणे मांडावी हीच विनंती. कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की कुठल्याही प्रकारचा उन्माद करू नये, कुठल्याही समाजाविषयी काही चुकीचं बोलू नये किंवा व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचे हे करू नये, कारण की पुन्हा आपल्याला एकमेकाला मिळवून घ्यायचं आहे. कारण की कधी कोण कुठल्या पक्षात येईल आणि कोण कोणाशी जुळून घ्या घ्यायची वेळ येणार येईल हे सांगता येत नाही. कारण की आपण तर पाहिलं असेल राजकीय ह्याच्यावर भाष्य करणं फार अवघड झालेलं आहे. त्यामुळं आपणही आपणही कार्यकर्त्यासारखंच राहावं, आपणही पक्षनिष्ठेशी ही राहावं, म्हणून दुसऱ्या कोणालाही उद्देशून काही बोलू नका, कारण की उद्या आपल्याला त्यांच्याशी काम करा करायची वेळ येणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावा. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.